काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे यांनी सांगितलेल्या आठवणींमध्ये श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या पुस्तकाचे वाचन ऐकणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, केशवराव मुंबईला आल्यावर, अरे केशीराजा, मुंबईला गेल्यावर तुझा भाग्योदय होणार आहे, हे जे भटजीबापू बोलले होते त्यामुळे मुंबईला जाण्यासाठी ते अधिकच उत्सुक होते. एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये त्यांना ॲडमिशन मिळाली. हॉस्टेलला राहायला लागले आणि इंटर आर्ट्सला नाव घातलं. इंटर आर्ट्सला त्यांनी लॉजिक घेतलं आणि लॉजिक घेतल्यावर पुढे तत्त्वज्ञान बी एला घेतलंच घेतलं. अशी त्यांची वाटचाल सुरू झाली. आणि इंटर आर्ट्समध्ये काय झालं की हॉस्टेलमध्ये तर्कशास्त्राचा अभ्यास करता करता एकदा त्यांचे चुलते महाराजांकडे म्हणजेच परमपूज्य श्री तात्यासाहेबांकडे जाऊन आले. त्यांना काही विशेष वाटलं नाही की हे सत्पुरुष आहेत. ते काही इम्प्रेस झाले नाहीत. ते बाबांना म्हणाले, अरे परवा मी मालाडला गेलो होतो, ते असे सत्पुरुषच वाटतात, त्यांचा बोलबालाही सत्पुरुष म्हणूनच आहे. बघ तूही जा, तुझी इच्छा आहे ना की सत्पुरुष भेटून मला रामरायाचं दर्शन व्हावं, तर पहा तू जाऊन बघ, तुला काही हाती लागतंय का? असं म्हटल्यावर केशवरावजी एका रविवारी मालाडला आले. तो दिवस होता एकोणीस मे एकोणीसशे एकतीस. त्या दिवशी ते आले आणि तात्यासाहेबांना भेटले. तात्यासाहेब आणि केशवराव यांची ती प्रथम भेट. केशवरावजी मला म्हणाले, काय सांगू, चुकलेलं मूल आईला बिलगावं तसा मी बिलगलो आणि त्यावेळी कळलं की भाग्योदय हा आहे. त्यावेळी कळलं की खऱ्या गुरुची भेट होणारे हा भाग्योदय आहे. मला काय वाटायचं की मी बी ए होईन, मी मोठा होईन, मला सरकार एकदम निवडेल, मी क्लास वन ऑफिसर होईल, माझा भाग्योदय होईल. पण तो भाग्योदय नव्हता, हा खरा भाग्योदय होता. भटजी बापूंना हे म्हणायचं होतं ते मला आत्ता कळलं.
पहिल्यांदा केशवराव महाराजांना भेटले. महाराजांना भेटल्याबरोबर महाराज काय म्हणाले की काय हो, तुम्हाला काही विचारायचंय? तेव्हा हो म्हटल्याबरोबर यांनी एवढंच सांगितलं की सत्पुरुष भेटून मला रामरायाचं दर्शन व्हावं ही उत्कट इच्छा आहे. असं म्हटल्यावर महाराजांनी सत्पुरुष म्हणजे काय याबद्दल पाऊण तास त्यांना प्रवचन केलं. आता श्री महाराजांनी त्यांना कसं घडवलं ते सांगतो. त्या पाऊण तासात श्री महाराजांनी सत्पुरुषाचं वर्णन सर्वस्वी भटजी बापूंचंच केलं हं. अक्षरशः भटजी बापूच उभे केले. त्यांना केशवरावांनी मी भटजी बापूजींकडे जात होतो असं काही सांगितलं नव्हतं, पण भटजी बापूंचंच वर्णन करून पूर्ण पंचेचाळीस मिनिट सत्पुरुष म्हणजे काय हे त्यांना ऐकवलं आणि त्यांना असं सांगितलं की केशवराव, अहो सत्पुरुषाची भेट झालेलीच आहे तुम्हाला, तुम्हाला कळलं नाही एवढंच, आणि ती झाली म्हणून आज ही होत आहे असे म्हणाले. असं म्हटल्यावर त्यांना जे काही इलेक्ट्रिक शॉक लागावा तसं झालं आणि पुढे त्यांना असं सांगण्यात आलं की दर रविवारी तुम्ही इथे यायचं, कारण दर रविवारी तिथे पोथी असायची आणि महाराजांचं प्रवचन असायचं. एकनाथी भागवताची पोथी वाचली जायची आणि मग महाराजांचं प्रवचन असायचं. आता इथे सांगतो की माझं बालपणही तिथेच होतं. सी एच्या परीक्षेच्या वेळी मी पूज्य तात्यासाहेबांपाशीच त्यांच्या घरीच राहिलो होतो, त्यामुळे मी तिथेच होतो. तिथे मी केशवरावांना पहिल्यांदा पाहिलं आणि तेव्हापासून त्यांची आणि आमची मैत्री झाली. त्यांना पुढे अशी आज्ञा झाली की दर रविवारी तुम्ही इथे पोथीला यायचं. असे ते दोन रविवार आले आणि तिसऱ्या रविवारी ते आल्याबरोबर महाराज काय म्हणाले, केशवराव आज प्रवचन तुम्ही करायचं. आता काय, इंटर आर्ट्समधला माणूस, पण महाराज म्हणाले आज प्रवचन तुम्ही करायचे हे म्हटल्याबरोबर केशवराव म्हणाले, मी असा गडबडून गेलो आणि पटकन त्यावेळी महाराज काय म्हणाले, कशाला घाबरायचं, आपण दासबोध सात वेळा वाचलाच आहे, तुम्ही अजिबात घाबरायचं कारण नाही. त्यावर केशवराव काय म्हणायला लागले, महाराज हा माझा अधिकार नाही, मी पोरसवदा. त्यावेळी पूज्य तात्यासाहेबांच्या जवळ देहात महाराजांना पाहिलेले दहा बारा लोक होते, अगदी साधनी आणि स्टॉलवर्ड असे. त्यांच्यापुढे मी काय बोलू? तशी केशवरावांना महाराज म्हणाले, बोला तर खरं, एक सांगू का तुम्हाला केशवराव, नामवंत वक्ते जे होऊन गेले ते लहानपणी बोबडंच बोलत होते. त्यांचे वडील माणसांनी कौतुकच केले. ही सर्व मंडळी तुमचं कौतुकच करतील, तुम्ही घाबरायचं कारण नाही. आणि त्यांना प्रवचनाला बसवलं. केशवराव म्हणाले, महाराजांनी काय कांडी फिरवली मला कळलं नाही, पण मी प्रवचन केलं तेव्हा माझा मी नव्हतोच, तिसरंच कोणीतरी माझ्या तोंडून बोलतंय हा चक्क अनुभव मला दिला.
केवढा अप्रतिम अनुभव त्यांना मिळाला. आणि तेव्हापासून आज्ञा झाली की दर रविवारचं प्रवचन तुम्ही करायचं. त्यांचं आधी प्रवचन व्हायचं आणि नंतर आमच्या महाराजांचं प्रवचन व्हायचं. आणि तेव्हापासून जे प्रवचन सुरू झालं ते आस्थागायत तिथे दर रविवारी प्रवचन होतं. तर अशी ती चुणूक श्री महाराजांनी दाखविली. असो. साधक हो, परमपूज्य श्री बाबा बेलसरे यांना साधक अवस्थेतून पुढच्या अवस्थेत नेण्यासाठी श्री महाराजांनी त्यांना कोणता अभ्यास करावयास सांगितला हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.